अजेंडाच आहे की हिरव्या मतांच्या जोरावर मुंबईमध्ये निवडणूक लढायची आणि त्या हिरव्या मतांच्या जोरावर निवडून यायचा हा त्यांचा अजेंडा आहे आणि आम्ही तो एक्सपोज करतो.
तुम्हाला गरज नाही. केशव उपाध्ये असतील आणि असे जे बऱ्याच दिवसा म्हणजे बऱ्याच वर्षांपासून पक्षासाठी काम करणारे जे म्हणजे मंडळी आहे, जनरली विचारला जातो की मग त्यांना का उमेदवारी नाही, परंतु माझा प्रश्न जरा वेगळा आहे की ते कुठं चुकलेत नेमकं?
सगळ्यात महत्त्वाचं काय, माझ्या हातामध्ये वय आहे, मी माझ्या हातात वय असल्यामुळे कदाचित पक्षाला वाटलं असेल की इथून सुरुवात झाली तर पुढे करता येईल म्हणून पक्षाला वाटलं असेल.
त्यांच्याही हातात वय होतं तेव्हापासून ते काम करतात. घराणेशाही भाजपमध्ये सगळ्यात जास्त असल्याचं दिसून येते आणि तुम्ही दुसरीकडून बोलताय की म्हणजे ठाकरेंवर टीका करताना त्यांच्या फॅमिलीत समजा तुम्ही दोघं निष्ठावान आहेत, तुमच्या दोघांपैकी एकाला संधी दिली आणि एकाला बाजूला सारलं तर ठीक आहे, परंतु बाहेरून पक्षामध्ये आयात झालेल्या अगदी 15 दिवसांपूर्वी आयात झालेल्या उमेदवाराला त्या निष्ठावंताच्या जागी तिकीट घेणं जिव्हाळ्याचा विषय. आता तुमचं संजय राऊतांवरती खूपच प्रेम आहे, म्हणजे इतकं आहे की ते सगळ्या मीडियाचंही लक्ष त्याच्याकडे लागलेलं असतं.
ज्या राशीद खाननं छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराचा विरोध केला होता, ज्या राशीद खाननं दंगलीमध्ये हिंदूंच्या घरांवर दगडफेक केली, अशा राशीद मामूला तुम्ही पक्षामध्ये घेता.
जसं राशीद मामूद सांगताय तसं तिकडच्या बाजूने असे व्हिडिओ व्हायरल होत आहे की विधानसभेमध्ये ऑन रेकॉर्ड ही चर्चा झालेली आहे. सलीम कुत्ताचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये बडगुजर यांच्यावरती आरोप झाले होते, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये त्याच्याविषयी भाष्य केलं होतं.
बडगुजर हे आरोप झाले होते, दोषी सिद्ध झाले होते. बडगुजर यांना नाही, ट्रोलर्स येतात, त्यांचं ट्रोलर्सचं कामच असतं, त्यांनी ट्रोल करावं, त्यांनी आपल्याला शिव्या द्याव्या.
आरोप भाजपने
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी सध्या मानखुर्दमध्ये आहे आणि हा जो रस्ता आहे हा तसा ओळखीचा आहे माझ्या, कारण अगदी 3-4 वर्षांपूर्वीपर्यंत आम्ही इथून यायचो पिकअप ड्रॉपनं पत्रकारितेमध्ये असताना, आणि मग आमचा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींवरती संवाद व्हायचा आणि 3 वर्षांमध्ये परिस्थिती खूप बदलली आणि माझ्यासोबत आहेत नवनाथ बन, जे सध्या मानखुर्दमधून भाजपचे उमेदवार आहेत, ते भाजपचे माध्यम प्रमुखसुद्धा आहेत. तर ते सध्या उमेदवार आहे, मी पत्रकार आहे आणि हे कसं शक्य झालं खरं तर इथनंच सुरुवात करायला पाहिजे.
नाही, मी सुरुवातीला पिकअप ड्रॉपवरून आठवलं, तुम्ही एकदा मला असंच इथे सोडलं होतं आणि रात्री माझा एक हात फ्रॅक्चर झाला होता. आपण रात्री KM हॉस्पिटलला जाऊन फार रात्रभर जाग काढून, म्हणजे असं ABP माझाला असताना आपण सगळेजण एकत्र यायचो रात्री आणि मला अचानक चालता चालता पडलो आणि हात फ्रॅक्चर झाला. आपण रात्रभर KM हॉस्पिटलमध्ये जाऊन, मला खरं ते पिकअप ड्रॉपवरून ते आठवलं. कधी वाटलं नव्हतं की आपण मीडिया सोडून असं राजकारणामध्ये येऊ.
परंतु बऱ्याच वेळेला नियतीचा खेळ असतो, नशिबाचा खेळ असतो आणि खास करून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मोलाची साथ मला या सगळ्या प्रवासामध्ये मिळाली. आदरणीय बावनकुळे साहेब असतील, रवींद्र चव्हाणजी असतील, आशिष शेलार असतील, या सगळ्यांनी मला कार्यकर्ता म्हणून डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आहे. मी त्याआधी विद्यार्थी परिषदचा देखील बीडमध्ये बीड शहर मंत्री होतो. असं परिवाराशी संबंधित, संघ परिवाराशी संबंधित असं काम होतं. मध्ये 15 वर्ष ABP माझामध्ये आपण सगळ्यांनी पत्रकारितेमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यामध्ये एक चांगला प्रवास तुझ्यासोबत, आपले अनेक सहकारी त्यांच्या सगळ्यांसोबत मीडियामध्ये काम करता आलं. हा एक चांगला अनुभव गाठीशी आहे. आपल्यासारख्या चांगल्या मित्रांचा शिदोरी गाठीशी आहे, अनुभव गाठीशी आहे. या मीडियाचा अनुभव, गेल्या 3 वर्षामधून राजकारणाचा अनुभव, या सगळ्यांच्या जोरावर आपल्याला जनतेची सेवा करता येईल ही एक संधी आहे या निमित्ताने. कारण आपण मीडियामध्ये काम करतो आणि प्रत्यक्ष राजकारणात काम करतो, याच्यामध्ये खूप फरक असतो. जनतेची सेवा करणं, लोकांचे प्रश्न सोडवणं. मी ज्या मानखुर्दमध्ये राहतो, तुम्ही बघता की अस्वच्छता आहे, एक चांगली शाळा नाही आहे, एक गार्डन नाही आहे, नाना नानी पार्क नाही आहे, चांगला महापालिकेचा या परिसरामध्ये दवाखाना नाही. खूप प्रश्न आहेत या परिसरामध्ये. इथं कष्टकरी आहेत, रोज सकाळी लोक कामाला जातात, संध्याकाळी घरी येतात. रोजंदारीवर काम करणारा इथला सर्वसामान्य मराठी माणूस आहे, उत्तर भारतीय संख्या आहे, मुस्लिम मतदार आहेत, असा मिक्स पॉप्युलेशन असलेली ही एकूण वस्ती आहे. आणि प्रामुख्याने हे मुंबईचा एंट्री पॉईंट आहे. आपण मुंबईमध्ये प्रवेश करतो तर हे मुंबईचं नाक म्हटलं जातं. तर इथे मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे, असुरक्षितता आहे, अनेक प्रकार नशा बऱ्याच ठिकाणी इथे काही लोकांकडनं केली जाते. अबू आझमी या पूर्ण मतदारसंघाचं गेल्या 25 वर्षापासून प्रतिनिधित्व करतात, परंतु मतदारसंघ काय असेल, जर कॅमेरामॅनला जर आपण विनंती केली की ह्या मतदारसंघात एवढी घाण असते, अस्वच्छता असते, मोठ्या प्रमाणात वस्ती आहे, साध्या साध्या बेसिक सुविधा म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न देखील इथं खूप मोठे आहेत. आणि या प्रश्न आपण या भागामध्ये मी गेल्या 10 वर्षापासून राहतो, तर हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक संधी आहे. म्हणून या संधीच्या निमित्ताने मी बघतोय, जनतेला आव्हान करतोय की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबात आलेला मुलगा, मला या प्रश्नाची जाण आहे, त्यामुळे लोकांनी आपल्याला संधी द्यावी एवढीच माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे.
नाही, पण हे कधी कळलं? कारण तुम्ही ठीक आहे भाजपचं माध्यम प्रमुख आहात, भाजपचं काम करतच होतात, पण तुम्हाला हे कधी कळलं की आता तुम्हाला निवडणूक लढवायची आहे? तशा पद्धतीची तयारी आणि काम कधीपासून सुरू झालं?
नाही, गेल्या साधारणतः 15 दिवसापूर्वी मला जरा सांगितलं गेलं की या मतदारसंघामध्ये तू लढलं पाहिजे आणि 15 दिवसापासून तयारी, त्याच्या आधी देखील मी सातत्यानं लोकांच्या इथे संपर्कात होतो. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या एका कार्यक्रमाला येऊन गेले होते. मानखुर्दमध्ये लोकांना माझा चेहरा माहीत होता, पण पक्षाने मला सांगितले की तू इथे निवडणूक लढली पाहिजे. साधारणतः 15 दिवसापूर्वी पक्षाकडनं मला तशा सूचना आल्या, मग त्यानुसार मी लोकांशी संपर्क पूर्वीपासूनच होता पण तो वाढवला, लोकांचे प्रश्न माहीत आहे आणि अचानकपणे मला निवडणुकीची ही एक मोठी संधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाली आणि माझ्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे की भारतीय जनता पार्टी एवढा मोठा पक्ष आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील, माझ्या कुटुंबाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, माझ्या कुटुंबातलं कोणीही राजकारण नव्हतं. तर असे असणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देणारा हा पक्ष आहे. या पक्षामध्ये जी खासियत आहे की खासदाराचा मुलगा खासदार होत नाही, आमदाराचा मुलगा आमदार होत नाही, नगरसेवकाचा मुलगा नगरसेवक होत नाही, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हा संधी देणारा पक्ष आहे आणि त्याच्या माध्यमातून मला संधी मिळाली आणि लोकांची सेवा करण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या निमित्ताने होणार आहे.
निश्चित, पण तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियावर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोलिंग सुरू झालं आणि खास करून हे ट्रोलिंग होतं ते केशव उपाध्ये असतील आणि असे जे बऱ्याच म्हणजे बऱ्याच वर्षांपासून पक्षासाठी काम करणारे जे म्हणजे मंडळी आहे त्यांच्यासाठी त्यांना खूप ट्रोल केलं गेलं. अगदी सतरंजा उचलतानाचे त्यांचे फोटोज असतील. मग तुम्ही 3 वर्षांपूर्वी पक्षामध्ये आले, तुम्ही आज माध्यम प्रमुख, त्यानंतर आता उमेदवारी मिळवली आणि पक्षामध्ये म्हणजे काम करताय. मात्र मग आता ठीक आहे, प्रश्न असा जनरली विचारला जातो की मग त्यांना का उमेदवारी नाही आहे, परंतु माझा प्रश्न जरा वेगळा आहे की ते कुठं चुकलेत नेमकं, की त्यांचं काय चुकलंय की त्यांना अशी संधी मिळत नाही?
नाही, त्यांचं परीक्षण करण्या एवढा मी मोठा नाही आहे. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पक्षाने मला संधी दिली, पक्षाने मला सांगितलं की मी इथे राहतो, मानखुर्दमध्ये गेल्या 10 वर्षापासून राहतो, इथले प्रश्न मला माहिती आहे. पक्षाला वाटलं असेल की या भागामध्ये या चेहऱ्याचा उपयोग होऊ शकतो, या चेहऱ्यावर निवडणूक लढली तर फायदा होऊ शकतो आणि पक्षाची संघटना देखील इथे मजबूत आहे. अशा दोन्हीचं कॉम्बिनेशन बघून पक्षाच्या मनामध्ये वाटलं की नवनाथला आपण काय एक संधी देऊन बघावी आणि ती संधी मला वाटतं मला या निमित्ताने दिली. आपण ट्रोलर्सचा मुद्दा काढला, आता माझ्याही फेसबुकच्या ट्विटरच्या कमेंटच्या खाली अनेक ट्रोलर्स येतात, त्यांचं ट्रोलर्सचं कामच असतं, त्यांनी ट्रोल करावं, त्यांनी आपल्याला शिव्या द्याव्यात, कारण काय प्रत्येकाला व्यक्त, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, त्यांनी व्यक्त झालंच पाहिजे, कारण व्यक्त नाही झालं तर मनातली खतखत बाहेर येत नाही. तर त्या ट्रोलर्सचं सगळ्यांचं स्वागत आहे. ट्रोल्स करणाऱ्यांना काही माझं हे नाही, दोष नाही की त्यांनी आम्हाला ट्रोल करू नये. प्रत्येकाला ट्रोल करण्याची एक संधी असते, व्यक्त होण्याची संधी असते. कोणी चांगल्या शब्दात व्यक्त होतो, कोणी आपल्या आपल्या संस्काराच्या शब्दामध्ये व्यक्त होतो, हाच त्याचा फरक आहे. आता केशवजी उपाध्ये असतील, माधवजी भंडारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. पक्ष त्यांच्याबद्दल योग्य ती काळजी घेणारच आहे, घेतच आहे. असं नाही की मला नगरसेवकाची संधी मिळाली तर मला या ठिकाणी मी राहतो, गेल्या 10 वर्षापासून मी इथं काम करतो, पक्षाला वाटलं की नवनाथ काहीतरी करू शकतो म्हणून त्यांना वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, माझ्या हातामध्ये वय आहे, मी माझ्या हातात वय असल्यामुळे कदाचित पक्षाला वाटलं असेल की इथून सुरुवात झाली तर पुढे करता येईल, म्हणून पक्षाला वाटलं असेल.
नाही, पण त्यांच्याही हातात वय होतं तेव्हापासून ते काम करतात, असाच प्रश्न आहे तो. प्रश्न तिथून सुरू होतो.
नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. काही लोकांना निवडणुकीच्या मैदानात उतरण्यामध्ये इंटरेस्ट असतो, मला वाटलं की मी निवडणुकीच्या मैदानात रस, काही लोकांना निवडणुकीच्या मैदानात न उतरता एक रणनीती आखणे, कारण वेगवेगळे जबाबदारी, लोकप्रतिनिधी होणं आणि पक्षाची रणनीती सांभाळणं. केशवजी गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची पूर्ण रणनीती आखतात, माधवजी भंडारी देखील रणनीती आखतात. पक्षामध्ये दोन बाजू असतात, एक संघटन मंत्री संघटना सांभाळत असतात आणि काही लोक जनतेमध्ये येऊन हे करतात. अशा दोन आघाड्या असतात प्रत्येक पक्षाच्या फळामध्ये. केशवजी असतील, माधव भंडारी असतील, हे रणनीती आकारण्यामध्ये पडद्याच्या मागून किंगमेकर करणं याच्यामध्ये केशवजी आणि माधवजी यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा हात आहे. ते किंगमेकर आहेत आणि त्यांनीच आम्हाला घडवले. मी गेल्या 3 वर्षात केशवजींच्या नेतृत्वामध्ये घडलोय. त्यांनी मला कसं बोलायचं सांगितलं, कसं लोकांमध्ये जायला पाहिजे, एक एक धडा मला केशवजींनी दिला, माधवजींना, ते माझे गुरुच आहेत. तर त्यामुळं ते किंगमेकर आहेत आणि अशा पद्धतीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्ता घडवणारा पक्ष आहे. इथं कार्यकर्ता घडवला जातो. मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ते घडवतात, पैलू पाडतात. त्यामुळं ते काहीतरी त्यांच्या ते नाराज आहेत किंवा ते नाराज असल्यामुळं मला संधी मिळाल्यामुळं ते वेगळे आहेत असं नाही. उलट केशवजींनी, माधवजींनी या सगळ्यांनी माझ्या पाठीशी आशीर्वाद दिले, ते मला घडवत आहेत. आणि नवनाथसारख्या एका कार्यकर्त्यांना घडवणं हे पक्षाचं एक मोठं माझ्यासाठी आनंदाची बाब आहे की ते मला घडवतात. त्यामुळं आम्ही सगळे मिळून एकत्रित काम करतोय. काही लोक रणनीती ठरवतात, काही लोक थेट मैदानात उतरतात, एवढाच फरक आहे.
अच्छा, बरं, मगाशी तुम्ही बोलता बोलता घराणेशाहीवरती बोलला होतात की एखाद्या कुटुंबातूनच उमेदवारी येते किंवा कुटुंबातच सगळी पदं दिली जातात. पण आता जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त घराणेशाही ही भाजपमध्ये दिसते, भलेही मग ती बाहेरून आलेली असेल, परंतु आपण नगरपालिकेचं इलेक्शन बघितलं किंवा आता महापालिकेच्याही इलेक्शन्समध्ये बघतोय आपण, घराणेशाही भाजपमध्ये सगळ्यात जास्त असल्याचं दिसून येतंय. आणि तुम्ही दुसरीकडून बोलताय की म्हणजे ठाकरेंवर टीका करताना त्यांच्या फॅमिलीतले लोक असतात वगैरे.
घराणेशाहीची व्याख्या काय असते? नेहरू पंतप्रधान, इंदिरा गांधी पंतप्रधान, राजीव गांधी पंतप्रधान, नंतर पुन्हा सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, सगळं एकाच कुटुंबात, याला घराणेशाही म्हणतात. तिकडे ठाकरे कुटुंब एकाच घरामध्ये, याला घराणेशाही म्हणतात. भारतीय जनता पार्टीचा एक राष्ट्रीय अध्यक्ष सांगा की जे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांचा मुलगा राष्ट्रीय अध्यक्ष झाला, किंवा भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान अटलजी होते त्यांचा मुलगा राजकारणात आला, पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांच्या भावाला संधी मिळाली, त्यांच्या उमेदवाराला संधी मिळाली, असं आहे का? भारतीय जनता पार्टीत ही नसते. देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या कुटुंबातलं कोणी राजकारणामध्ये आहेत, JP Naddaji त्यांच्या कुटुंबातलं राजकारणात कोणी आहे, रवींद्र चव्हाण त्यांच्या कुटुंबातलं राजकारणात कोणी आहे, चंद्रशेखरजी बावनकुळे त्यांच्या कुटुंबातलं कोणी राजकारण आहे. मुळामध्ये घराणेशाहीचा अर्थ असा असतो की एकाच कुटुंबात सत्ता वर्षानुवर्ष ठेवणं, पक्ष माझा, माझ्या मुलाचा, माझ्या नातवाचा, माझ्या पंतवाचा, याला घराणेशाही म्हणतात. हे आम्ही भारतीय जनता पार्टीत तुम्हाला एकही उदाहरण असं मिळणार नाही. अर्थात 1% उमेदवारी अशी मिळेल की आपल्याला काही लोकांना इलेक्ट्रिक मेरिटच्या आधारे आपल्याला ते इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारे संधी मिळत असते, परंतु त्यांचंही स्वतःचं काम असते. आता आपण विचाराल की गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजा मुंडे, मुंडे साहेबांबरोबर पंकजा त्यांनी संघर्ष केला, पक्षामध्ये काम केलं, नेतृत्व सिद्ध केलं, त्यानंतर पक्षाने त्यांना संधी दिली. तर भारतीय जनता पार्टी वारसा हक्काने तुम्हाला मिळत नाही, भारतीय जनता पार्टीत पद वारसा हक्काने मिळत नाही, ते दुर्दैवानं काँग्रेसमध्ये मिळतं. राहुल गांधींचं कर्तृत्व काय, राहुल गांधींना का संधी मिळाली? असं तुम्ही राहुल गांधींना काय संधी दिली असती? मी माझा तुम्हाला सवाल आहे, राहुल गांधींना तुम्ही काय संधी दिली असती?
नाही, त्यांचंही काम आहे, अर्थात ते राजकीय आहे, परंतु आता तुम्हाला दुसरी उदाहरणं मी अजून सांगतो.
नाही का नाही
गिरीश महाजनांच्या पत्नी बिनविरोध होतात, जयकुमार रावळ यांच्या पत्नी आई बिनविरोध होतात. तसं म्हणायला गेलं तर पक्षासाठी त्यांचंही काही हे नाही ना.
नाही नाही गिरीश महाजनांच्या पत्नी यावेळेला बिनविरोध नाही झाल्या. गेल्या आपण माहिती काढा, गेल्या 20 वर्षापासून गिरीश महाजनांच्या पत्नी नगरसेवक आहेत. किती वर्षापासून? 20 वर्षापासून. त्या आज अचानक राजकारणात आल्या असं नाही, त्या तिथेही काम करतात. जर एखाद्या पक्षातल्या उमेदवाराची पत्नी, मंत्र्यांची पत्नी त्या भागामध्ये काम करत असेल तर जनता ठरवते. आता काही ठिकाणी आमच्या घराणेशाहीतून काही लोकांना उमेदवारी मिळाली, जनतेने त्यांना नाकारलं, परंतु जनता स्वीकारली तर त्यांना ॲक्सेप्टन्स होत असेल तर त्यामध्ये गैर काय? पर्सेंटेज जर का काढलं, काँग्रेसमध्ये अध्यक्ष आपल्या घरातला, पंतप्रधान आपल्या घरातला, नेता आपल्या घरातला. भारतीय जनता पार्टीचं एक कुटुंब दाखवा की ज्याच्यामध्ये नेता आमच्या घरातला आहे, कार्यकर्ता आमच्या घरातला आहे, मंत्री आमच्या घरातला आहे, असं कुटुंबशाही किंवा घराणेशाही भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधीच बघायला मिळालं नाही.
दुसरा आता सध्या एक शब्द खूप गाजतोय तो म्हणजे निष्ठा आणि निष्ठावान. आपण गेल्या म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीपासून बघतोय आणि आता खास करून महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तर इतके व्हिडिओज व्हायरल झाले, तुम्ही सुद्धा ते बघितले असतील, संभाजीनगरचे असतील किंवा जळगावचे असतील, मुंबईमधले, नागपूरचे, म्हणजे नागपूरमध्ये तर त्या महापौर, माजी महापौर ज्या आहेत त्या माहेरी निघून गेल्या अशी सुद्धा बातमी आहे. त्यांचे अपक्ष त्यांचे पती उभा राहत आहेत. मग इथं प्रॉब्लेम काय होतं? ठीक आहे, निष्ठा असणं ही चांगलीच गोष्ट आहे आणि जे दोन निष्ठावान असतील, समजा तुम्ही दोघं निष्ठावान आहेत, तुमच्या दोघांपैकी एकाला संधी दिली आणि एकाला बाजूला सारलं तर ठीक आहे, परंतु बाहेरून पक्षामध्ये आयात झालेल्या, अगदी 15 दिवसांपूर्वी आयात झालेल्या उमेदवाराला त्या निष्ठावंताच्या जागी तिकीट घेणं, याच्यावरती खूप आक्षेप आहे. घोसाळकरांचं उदाहरण असेल किंवा अशी बरीच उदाहरणं महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत जी भाजपची आहेत.
नाही, त्या त्या वेळेच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात. ही उदाहरण किती आहे तुम्हाला? 1% महाराष्ट्रामध्ये जवळपास 2800 नगरसेवक पदाच्या निवडणूक आहेत. किती? 2800. 28पैकी 100, 2800पैकी 100 ठिकाणी असं झाले का? 100 ठिकाणी देखील असं झालं नाही. 1% देखील ही संख्या नाही आहे. त्यामुळे 1% हे होणं साहजिक आहे. एवढा मोठा पक्ष आहे, तुम्हाला पक्ष चालवायचा असतो, निवडणूक जिंकायची असते, त्याच्यामध्ये 1% पर्सेंटेज अशा ठिकाणी झालं. 2800पैकी 1% म्हणतो, किती होतं 1% आपण विचार करा, तर तो 1% 28 ठिकाणी असं झालं असेल, त्याच्या पलीकडे झालेलं नाही आहे. 28 ठिकाणचं उदाहरण घेऊन भारतीय जनता पार्टी निष्ठावंतांना डावलते असं नाही. बाकी 90-99 ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली, बाकी ठिकाणी तर 2800पैकी बाकी इतर ठिकाणी कार्यकर्त्याला संधी मिळाली, बाकी कोणाला संधी मिळाली नाही. याचा विचार देखील आपण करायला पाहिजे. आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जातो. आमचा जिल्हाध्यक्ष असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे पदाधिकारी असतील, हे सर्व कार्यकर्त्यांना प्रायोरिटी देतात. एका ठिकाणी करावा लागतो तो विचार का करावा लागतो? तो त्या ठिकाणी उमेदवार जिंकून यावा, ते ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त नगरसेवक निवडून यावे, याचंही समीकरण राजकारणामध्ये तुम्हाला सगळ्या बाजूचा विचार करावा लागतो, आपल्याला देखील कल्पना आहे. त्या विचार करून एखाद ठिकाणी ती संधी मिळू शकते आणि ती दिलीही पाहिजे, पण बाकी 90 ठिकाणी मात्र आमच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य नागरिकांना संधी दिली जाते आणि हेच भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे.
आणि आता जसं तुम्ही म्हणता, मग याच्यासाठी काही सर्वे वगैरे केले आहेत का तुम्ही, म्हणजे मुंबईमध्ये खास करून की सर्वे करून अशा गोष्टी? कारण भाजप हा असं म्हटलं जातं की ते सर्वे वगैरे असे खूप होतात भाजप.
नाही, भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा जनतेचा सर्वे असतो, जनतेचे आशीर्वाद हेच भारतीय जनता पार्टीचा सर्वे असतो. सातत्यानं आम्ही लोकांमध्ये असतो, त्यामुळे वेगळा सर्वे करायची आम्हाला काही गरज नसते. जनता आम्हाला, आम्ही रोज लोकांमध्ये असतो, 24 तास जनतेमध्ये असलेला पक्ष आहे. आमचा कार्यकर्ता बूथ प्रमुखांपासून शक्ती केंद्र प्रमुख असेल, मंडल अध्यक्ष असेल, वॉर्ड अध्यक्ष असेल, हे रोज लोकांमध्ये असतात. त्यामुळे आम्हाला वेगळंही सिस्टीम लावून सर्वे करायची काही गरज नसते. आम्ही रोज लोकांमध्ये असल्यामुळं आमचा रोज सर्वे होतो आणि जनता आम्हाला सांगत असते की इथं हे होतं, इथं ते होतंय, आणि जनतेच्या संपर्कात असल्यामुळे जनतेच्या माध्यमातून आमचा सर्वे रोजच चालू असतो.
तुमचं खास जिव्हाळ्याचा विषय आता, तुमचं संजय राऊतांवरती खूपच प्रेम आहे, म्हणजे इतकं आहे की ते सगळ्या मीडियाचंही लक्ष त्याच्याकडे लागलेलं असतं. काय आहे एवढं प्रेम त्यांच्यावर?
नाही नाही, सातत्यानं संजय राऊत एक खोटा रोज उठायचं, पत्रकार परिषद घ्यायची, भारतीय जनता पार्टीवर आरोप करायचे, हे संजय राऊतांचं काम झाले आणि त्यांना कोणीतरी प्रत्युत्तर दिलं पाहिजे असं पक्षाला वाटलं, त्यामुळे पक्षाने ती मला जबाबदारी दिली. त्यामुळं संजय राऊत जे काही खोटा नरेटिव्ह पसरवण्याचं काम करत असतात, खोटं बोलण्याचं काम करत असतात, ते खोडून काढण्याचा आणि सत्य काय आहे हे जनतेला सांगण्याचा प्रयत्न मी आपल्या माध्यमातून करत असतो. त्यामुळं संजय राऊत माझ्या प्रेमापोटी किंवा संजय राऊतांचं माझ्यावर प्रेम आहे, माझं संजय राऊतांवर प्रेम आहे, असं चालूच राहणार. कारण ते खोटं बोलत असेल तर कोणीतरी खोडून काढलं पाहिजे, नाही तर काय एकच गोष्ट सातत्यानं खोटी सांगत राहिली तर लोकांना ती खरी वाटते. त्यामुळं संजय राऊतांना उत्तर दिलं पाहिजे असं पक्षाला वाटलं, आदरणीय देवेंद्रजींना वाटलं की नवनाथ मी पत्रकारिता आहेत, संजय राऊत संपादक आहेत, तर पत्रकार पत्रकारांना चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो, म्हणून कदाचित पक्षांना ते वाटलं असेल आणि मी संधी देतोय. आता तुम्ही बघताय ते व्यवस्थित होतंय का नाही ते.
नाही नाही, बरं आता मुंबईमध्ये आणि खास म्हणजे सगळीकडेच MMRमध्ये आपण जे बघतोय ना की महापौर असेल किंवा खास करून खान जो नरेटिव्ह आहे तो खूप चर्चेत आहे. आणि साधारणतः आम्ही ज्यावेळेस लोकांशी बोलत असतो त्यावेळेस लोकांचं असं म्हणणं असतं, म्हणजे कुठल्याही समाजाचा असो तो, हिंदू असो, मुस्लिम असो, कुठल्याही धर्माचा असो, त्यांच्या मते तशी भावना नसते. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की हे पॉलिटिकल पक्षांकडूनच असं घडवलं जात आहे. असे नरेटिव्ह तयार करण्याची गरज का पडते?
नाही, नरेटिव्ह तयार करण्याची गरज नाही, ते वास्तव आहे. आता राशीद खान कोण आहे? राशीद मामू, ज्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धवजी ठाकरे यांनी उमेदवार पक्षामध्ये घेतलं, मातोश्रीमध्ये, कोण आहे तो राशीद खान? ज्या राशीद खाननं छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराचा विरोध केला होता, ज्या राशीद खाननं दंगलीमध्ये हिंदूंच्या घरांवर दगडफेक केली, अशा राशीद मामूला तुम्ही पक्षामध्ये घेता. इक्बाल मुसा, जो मुंबई बॉम्ब ब्लास्टमधला दोषी, ज्याला शिक्षा झाली आहे, तो इक्बाल मुसा तुम्ही त्याला प्रचाराला जोगेश्वरीमध्ये बोलवता, आपल्या उमेदवाराचा प्रचार करता. हा कोण आहे हो?
यांना सोबत घेण्याची तुमची काय गरज आहे? जो मुंबई ब्लास्टमधला दोषी आहे त्याला तुम्ही सोबत घेताय, जो राशीद मामू ज्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराला विरोध केला त्यांना जो दोषी घेताय. आणि ज्या पद्धतीनं काही पाश्चात्य देशामध्ये मुस्लिम महापौर बसवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे तोच अजेंडा पुढे घेऊन चालण्याचं काम. संजय राऊत सांगतात का आम्ही खान महापौर करणार नाहीत, त्यांनी उत्तर द्यावं ना की आम्ही खान महापौर करणार नाही, पण देत नाहीत ना ते.
नाही, पण असं आहे की आता काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत की तुम्ही जसं राशीद महमूद सांगताय तसं तिकडच्या बाजूने असे व्हिडिओज व्हायरल होत आहे की विधानसभेमध्ये ऑन रेकॉर्ड ही चर्चा झालेली आहे. आशिष शेलार असतील किंवा नितेश राणे असतील तुमच्या पक्षाचे, यांनी तो आवाज उठवला होता. सलीम कुत्ताचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये बडगुजर यांच्यावरती आरोप झाले होते. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये त्याच्याविषयी भाष्य केलं होतं. मग आता बडगुजर यांच्या घरातनं पण उमेदवारी दिली आहेत की भाजपनं?
नाही नाही, बडगुजर हे आरोप झाले होते, दोषी सिद्ध झाले नव्हते. बडगुजर यांना शिक्षा नाही नाही, आरोप झाले होते, चौकशी समिती नेमली, पोलिसांनी चौकशी केली.
नाही, पण आरोप भाजपनंच केले होते ना.
मी तुमच्यावर आरोप केले, पोलिसांनी चौकशी केली आणि तुम्हाला निर्दोष सोडलं, तर तुम्ही आरोपी होतात का निर्दोष असता? आरोपी नाही, तुम्ही आरोपी असता का? मी तुमच्यावर आरोप केले निलेशराव, आणि तुमचे आरोप पोलिसांनी चौकशी केली आणि पोलिसांनी सांगितलं की नाही तुमचे आरोप खोटे होते आणि Nilesh Zalte यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. त्यावेळेला तुम्ही आरोपी राहता का? नाही राहत. तसं बडगुजर यांची या प्रकरणामध्ये सखोल चौकशी झाली, पोलिसांनी त्यांना क्लीन चिट दिली, त्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना घेतलं. आता त्यावेळेला पुरावे मिळाले होते भारतीय जनता पार्टीला, कदाचित भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना मिसगाईड करण्याचा प्रयत्न त्यावेळेला झाला असेल. आता राशीद मामू हा आरोपी आहे ना, दोषी आहे, आरोपी नाही. जो मुसा ज्यांना मुंबई बॉम्ब ब्लास्टमध्ये जेलमध्ये राहिलेला आहे, जेलमध्ये शिक्षा भोगून बाहेर आला आहे, अशा लोकांना तुम्ही सोबत घेत आहे. दोन्ही केसमध्ये फरक आहे. आणि जो मुंबई ब्लास्ट ज्यामध्ये सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास झाला आहे, शेकड्यांनी मुंबईकर मारले गेले, अशा लोकांना तुम्ही जर का सोबत घेत असाल, त्यांना मातोश्रीवर बोलत असाल, तर मग तुम्हाला महापौर कोण करायचा हा तुमचा. संजय राऊतांनी याचं उत्तर द्यावं की आम्ही खानाला महापौर करणार नाही, आम्ही मुस्लिम महापौर करणार. याचं उत्तर संजय राऊत का नाही देत? याचं उत्तर उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे का देत नाहीत? याचं उत्तर आधी त्यांनी दिलं पाहिजे की आम्ही खान महापौर करणार नाही. हे मात्र ते सांगत नाहीत. त्यांचा अजेंडाच आहे की हिरव्या मतांच्या जोरावर मुंबईमध्ये निवडणूक लढायची आणि त्या हिरव्या मतांच्या जोरावरच निवडून यायचा, हा त्यांचा अजेंडा आहे आणि आम्ही तो एक्सपोज करणार.
तुम्हाला गरज नाही हिरव्या मतांची.
आम्हाला हिंदुत्ववादी मताची गरज आहे, आम्हाला प्रत्येक भारतीय मताची गरज आहे. आम्ही मतामध्ये हिरवी आणि हे करत नाहीत. आम्हाला जो भारतीय आहे, जो या देशाला राष्ट्रप्रथम हे धोरण करतो, तो मुस्लिम असो कोणी असो, राष्ट्रप्रथम, त्याची निष्ठा पाकिस्तानशी असता का म्हणाय, तो हिरवा असेल कोणी असेल, ज्याची निष्ठा भारताप्रती आहे, एकसंघ भारत राहिला पाहिजे, भारत ही आमची माता आहे, अशी निष्ठा ज्यांची आहे त्या सगळ्यांसोबत आम्ही आहोत. बाकी आम्हाला कोणाची गरज नाही.
तर तुमच्याही मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटिंग खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, मग आता तुम्ही असे वक्तव्य केल्यानंतर ते दुखावू शकतात.
नाही नाही, मुस्लिम दुखवणारच नाही. जे सच्चे मुस्लिम आहेत ते कधीच दुखवणार नाहीत. ज्यांना राष्ट्रप्रथम या भारताशी निष्ठा आहे, भारत मातेची निष्ठा आहे, त्या सगळ्यांची मतं भारतीय जनता पार्टीला मिळतील. परंतु जे पाकिस्तान धार्जिनी आहेत, आमचा प्रश्न मुस्लिमांशी आमचा ऑब्जेक्शन नाहीच आहे, आमचं ऑब्जेक्शन पाकिस्तान धार्जिनी.
जी लोकं आहेत, बांगलादेशी धार्जिनी लोक आहेत, संजय राऊत कोणाला स्टार प्रचारक म्हणून बोलवणार आहेत माहिती आहे? पाकिस्तानच्या पंतप्रधानांना ते विनंती करतायत की तुम्ही आमच्या प्रचाराला, त्यांना माहिती आहे इथे डाळ शिजणार नाही, त्यामुळे बांगलादेश आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं कडे येतात. कारण गेल्या काही दिवसापासून संजय राऊतांची जी वक्तव्य आपण बघतोय ते पाकिस्तानचे प्रवक्ते पण एवढ्या शब्दात बोलत नाहीत तेवढ्या शब्दामध्ये बोलतायत. त्या सर्जिकल स्ट्राईक झाला त्याचे पुरावे मागितले, त्यानंतर सगळे दहशतवादी जिवंत आहेत, हर हर महादेव ऑपरेशन करून आपण पहलगामच्या सर्व दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर संजय राऊतांनी काय वक्तव्य केलं की सगळे दहशतवादी जिवंत आहे. हे पाकिस्तान पण बोलत नाही, पाकिस्तान पण सांगतंय की आमच्या घरामध्ये घुसून भारताने मारलं, आपल्या सैनिकांनी कारवाई केली, अनेक आतंकवाद्याचा खात्मा केला, हे पाकिस्तान सांगतं. पण संजय राऊत काय सांगतात की नाही, कोणाचाही खात्मा केला नाही, पहलगाममधले सगळे दहशतवादी जिवंत आहेत, हे संजय राऊत सांगतायत. म्हणून आमचं ऑब्जेक्शन राष्ट्रविरोधी संघटनेला आहे, राष्ट्रविरोधी जे विचाराचे आहेत त्यांच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे. मराठी मुस्लिम असतील किंवा जे मुस्लिम राष्ट्राप्रती एकनिष्ठ असतील त्यांच्यावर आमचं काहीही ऑब्जेक्शन नाही.
काय मुंबईचा अंदाज काय आहे? तुम्ही अभ्यास केला असेल आता.
मुंबईमध्ये जवळपास महायुतीचे आमचे 150 नगरसेवक निवडून येतील, त्यामध्ये मानखुर्द शिवाजीनगरच्या 135 वॉर्डचा नगरसेवक देखील असेल. जनतेचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. मी जनतेमध्ये जातोय रोज संध्याकाळी, आज दिवसभर लोक बाहेर असतात, रोज संध्याकाळी आम्ही लोकांमध्ये बसतोय. अतिशय चांगलं वातावरण आहे. मानखुर्दच्या इतिहासात पहिल्यांदा कमळ फुलणार आहे. याआधी मानखुर्दमध्ये आम्हाला निवडणुकीची संधी मिळाली नाही. सातत्यानं इथं समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी आहेत, या भागाचा विकास नाही केला, या भागाला भकास ठेवण्याचं काम केलं. मी ज्या वॉर्डामध्ये उभा आहे त्या वॉर्डामध्ये समीक्षा सकरे उबाठा गटाच्या नगरसेविका आहेत. साधे साधे प्रश्न सोडवता आले नाहीत, लाईट बसवता आली नाही, रस्त्याच्या सुविधा आहेत, असुरक्षितता आहे, हे सगळे प्रश्न आहेत आणि नागरिक कंटाळलेले आहेत. मी लोकांना जातो तर लोक म्हणतायत आम्हाला बदल हवा आहे आणि तो बदल निश्चितपणे होणार आहे आणि मानखुर्दच्या इतिहासामध्ये निश्चितपणे कमळ फुलेल आणि ते पहिल्यांदा कमळ फुलणार आहे. आमचा कार्यकर्ता मैदानात आहे, आम्ही जनतेसोबत जातोय, जनतेचे आशीर्वाद, आमच्या लाडक्या बहिणीचे आशीर्वाद मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत आहेत. या सगळ्यांच्या जोरावर मुंबईमध्ये आम्ही 150च्या आसपास महायुती म्हणून जिंकू आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल.
निश्चितपणानं तुम्हाला शुभेच्छा तर आहेतच, पण एक आता शेवटचा प्रश्न आहे की काय बरं वाटत होतं की 8-9 तासाची शिफ्ट करून आपलं डोक्याला ताण न घेता घरी येऊन सुखानं झोपणं, मुलाबाळांसोबत घरच्यांसोबत वेळ घालवणं, की आता हे 24 तास इकडे लोकांची म्हणजे वेगवेगळे प्रश्न असतील, वेगवेगळ्या म्हणजे गोष्टी असतील, इतक्या म्हणजे प्रेशर घेऊन जगणं, काय बरं वाटतंय?
जनतेची सेवा करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो, वेगळी ऊर्जा मिळते आणि देवाचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. त्यामुळं हे लोकांची कामं करणं, प्रश्न सोडवणं हे एक मोठं चॅलेंज असतं आणि त्याच्यात एक आनंद असतो, ते एक आशीर्वाद, लोकांच्या शुभेच्छा, लोकांची भेट माणसाला एक ऊर्जा देऊन जातो, एनर्जी देऊन जाते. त्यामुळं हे काम जरा जास्त बरं वाटतं की आपण सातत्यानं लोकांना भेटू शकतो. आपल्यामुळे एक छोटंसं काम झालं तरी ते बरं वाटतं, लोक आशीर्वाद देतात आपल्याला. हे काम खूप बरं वाटतं कारण या निमित्ताने आपल्याला लोकांमध्ये जाता येतं, प्रश्न समजून घेता येतात, प्रश्न सोडवता येतात आणि प्रश्न सोडवल्यानंतर जो समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद असतो तो बघण्यामध्ये जास्त मजा असते. आणि त्याचा कितीही थकवा आलेला असेल तुम्हाला दिवसभर काम करून आणि एक प्रश्न सुटलेला माणूस समोर आला की तो चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी जास्त मजा असतो. मला वाटतं तो चेहऱ्यावरचा आनंद आयुष्यभर बघायला मिळावा यासाठीचा हा प्रयत्न चालू आहे.
निश्चितपणानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या निवडणुकीसाठी आणि संजय राऊतांवरचं तुमचं जे प्रेम आहे ते अधिकाधिक बहरत जावं यासुद्धा शुभेच्छा तुम्हाला. तर हे होते नवनाथ बन, जे मानखुर्दमधून भाजपकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी आपल्या अनेक प्रश्नांना उत्तरं दिली आहेत, काही प्रश्नांना बगल देखील दिली आहे. नेहमीच्या त्यांच्या आक्रमक स्टाईलमध्ये त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या नेत्यांवरती सुद्धा हल्लाबोल केलेला आहे आणि त्यांनी या भागातले वेगवेगळे प्रश्न असतील त्या प्रश्नांवरती सुद्धा प्रकाश टाकलेला आहे. त्यामुळं आता पहिल्यांदाच मानखुर्दमध्ये कमळाच्या चिन्हावरती ते लढत आहेत. त्यामुळं इथं काय होतंय हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला नवनाथ बन यांच्या या मुलाखती संदर्भामध्ये काय वाटतंय हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील त्यांच्यासाठी तर ते सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांना कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कॅमेरा पर्सन सिद्धेश आजगेकरसोबत मी Nilesh Zalte, मानखुर्द, मुंबई.